आज मी तुमच्यासोबत मस्त चटपटीत आणि खमंग अशी अख्ख्या मसुराच्या आमटीची रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं मध्यम आकाराची एक वाटी आखे मसूर घेतलेले आहेत. मसूर आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही मसुराची डाळ, अख्खा मसूर, कोल्हापुरी अख्खा मसूर बऱ्याच वेळेस खाल्ला असेल, पण तुम्ही या पद्धतीची मसुराची आमटी हंड्रेड पर्सेंट ट्राय केलेली नसेल. तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा, नवीन रेसिपी आहे. तर धुवून घेतलेले मसूर आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. सोबतच एक टोमॅटो, एक कांदा कट करून टाकायचा आहे आणि सोबत दोन तीन हिरव्या मिरच्या देखील कट करून टाकून घ्यायच्यात. तर दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. मिडियम साईजचे दोन ग्लास पाणी टाकून घ्यावेत, कारण मसूर शिजायला थोडा वेळ लागतो आणि मसुरात शिजण्यासाठी पाणी देखील थोडं जास्त लागतं. सिंपल मसुराची डाळ लगेच शिज लगेच शिजून तयार होते, पण मसूर शिजायला वेळ लागतो. तर इथं पाणी घातल्यानंतर वरतून मी थोडीशी दांड्यासोबतच कोथिंबीर घातली आहे. या पद्धतीची कोथिंबीर मसुराच्या आमटीमध्ये खूप भारी लागते, टेस्ट देखील भाजीला एकच नंबर येते. चवीनुसार मीठ ॲड करायचे, थोडीशी हळद पावडर टाकायची आणि थोडंसं कुकिंग ऑइल टाकून कुकरचं थोडंसं म्हणजे एक चमचाभर कुकिंग ऑइल टाकायचे आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या तुम्हाला पूर्ण लो टू मिडियम गॅसवर पाच शिट्ट्या काढायच्या आहेत. पाच शिट्ट्या लागतात मसूर शिजायला. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियमवरच शिट्ट्या काढायच्या आहेत. डायरेक्ट फुल गॅस केला तर पटपट शिट्ट्या होतात आणि पाच शिट्ट्यात देखील तुमचा मसूर शिजलेला नसेल, म्हणून गॅस पूर्ण लो टू ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवरच शिट्ट्या काढायच्या आहेत. आता इथं मिक्सरच्या जारमध्ये मी आठ दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. आणि आता आपण इथं इथं थोडीशी कोथिंबीर टाकून आणि थोडं पाणी टाकून याची आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. तर तुम्ही पाहू शकता इथं मी सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत इकडं कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पाच शिट्ट्या तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूद असा मसूर शिजलेला आहे. तर आता आपण मॅशर घेणार आहोत आणि मॅशरने छान इथं हा शिजलेला मसूर मॅश करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला मसुराची आमटी बनवायची, म्हणून जितका तुम्हाला मॅश करता येईल तितका इथं मसूर मॅश करून घ्या. तर इथं मसूर मी छान असा मॅश करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मसूर मॅश केलेला आहे. तर आता आपण घेऊयात आमटी बनवण्यासाठी.
गॅसवर कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि सोबतच जो मसाला आपण वाटून घेतलेला होता तो मसाला इथं टाकून घ्यायचा. मस्त जोपर्यंत तो कांद्या खोबऱ्याचा मसाला तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत छान मध्यम गॅसवर मसाला परतून घ्यायचा आहे. तर हा मसाला परतून घेण्यासाठी पाच मिनिट लागतात. तर इथं मातीची कढई होती म्हणून पाच मिनिट लागले. तुमच्या कढईत किती वेळ लागेल सांगता येत नाही, दोन तीन मिनिटात बी परतून होईल. तर तेल सेपरेट झालं तेल सेपरेट झालं की दोन चमचे धना पावडर, एक चमचा अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट आणि सोबतच एक चमचाभर काळा मसाला घालून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर गरम मसाला थोडासा वाढून घाला आणि लाल मिरची पावडर देखील थोडीशी वाढून घाला. मसाले टाकल्यानंतर परत छान एक वेळेस मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान मसाले मिक्स झाले की मसूर आपण शिजून घेतलेले होते ते मसूर टाकायचे आणि तुम्हाला आमटी किती करायची त्याच्या हिशोबाने पाणी ॲड करायचं आणि चवीनुसार वरतून मीठ टाकून घ्यायचं आणि लो टू मिडियम गॅसवर छान पाच मिनिट इथं आमटी शिजून घ्यायची. तर पाच मिनटं लो टू मिडियम गॅसवर शिजून घेतल्यानंतर परत गॅस पूर्ण कमी करायचा आणि कमी गॅसवर परत पाच सहा मिनिट ठेवून घ्यायची आणि वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून द्यायची. ही आमटी भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, तुम्हाला ज्याच्यासोबत खायची त्याच्यासोबत खाऊ शकता. एकच नंबर खायला लागती. नक्की या पद्धतीने मसुराची आमटी तुमच्या घरी ट्राय करा. तुमच्या घरातले सर्व माणसं आवडीने खातील अशी माझी गॅरंटी आहे. कारण मसुराचं वरण, मसुराची कोल्हापुरी स्टाईल काळा मसूर वगैरे खूप बरा खूप वेळेस आपण बनवतो, पण अशी आमटी बऱ्याचदा बनवली जात नाही. तुम्ही नक्की तुमच्या घरी ही आमटी ट्राय करा. एक वेळेस जरी ट्राय केली तर नक्की तुम्ही डबल डबल ही आमटी तुमच्या घरी आवर्जून बनवणार. तुम्ही जर माझ्या चॅनलला चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला रेसिपीला देखील लाईक शेअर नक्की करा. आता पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.